जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल असे पेडगाव फाटी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. तर मित्रांनो, आज बकासूर आला आहे, मग बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा आदत पिस्टन एक हजार नऊ सोबत असणार आहे. तर मित्रांनो, बकासूर व पिस्टन या पेडगाव फाटी मैदानामध्ये आले आहेत. तर मग मित्रांनो, बकासूर व पिस्टन नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक सातवरती बकासूर व पिस्टन पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, बघूया आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व आदत पिस्टन एक हजार नऊ ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला व आदत पिस्टनला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.